हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली या शहरामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाच्या नव्यानं स्थापन करण्यात आलेल्या शाखेचं अनावरण मोठ्या उत्साहात व दिमाखात संपन्न झालं. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून गावचे सरपंच व गावचे सदस्य उपस्थित होते. शाखेच्या उद्घाटनामुळे हातकणंगले तालुक्यात व पट्टणकोडोली शहरातील परिसरात पक्षांचं संघटन व अधिक बळकट होणार असून जनतेच्या प्रश्नांवर प्रभावीपणे काम करण्यासाठी एक मजबूत स्थानिक पातळीवरील व्यासपीठ उपलब्ध झालं आहे. कार्यक्रमास जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पक्षवाढीसाठी ही शाखा एक महत्त्वाची पायरी ठरणार असून पुढील काळात सामाजिक, शैक्षणिक, विकासात्मक उपक्रमांद्वारे गावच्या प्रगतीसाठी ही शाखा कार्यरत राहील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. या कार्यक्रमाचे नेतृत्व संघटनेचे जिल्हाध्यक्ष समाधान गडकर, जिल्हा उपाध्यक्ष आशिष शिंदे, सा आदित्य कांबळे, सागर कांबळे, राजेश कारंडे, किरण काळे, अशोक पाटील, हातकणंगले तालुका संघटक विनोद शेवाळे, वैशाली झांजगे, रुपाली कांबळे, रुपाली भालेकर, ऋषी मासुर्ले, संजय चव्हाण, बजरंग भोसले, सुधीर मासुर्ले, विजयकुमार स्वामी, प्रकाश जाधव, अनिल कांबळे, अमृत पाटील, संदीप तोडकर, मारुती रांगोळे, अहमद पानारी, राजू अडके, ग्रामपंचायत सदस्य नाना मोठे, शरद पुजारी, कांचन जाधव, सुधाकर पवार, संजय चव्हाण, अनिल बांदेकर, अरविंद पाटील, सुधीर मासुर्ले, जयकुमार शिरगुप्पे, सुदर्शन रांगोळे, प्रसाद पाटील, भरत मोकळे, कृष्णा ढंगे, अभिषेक नावलगी, अल्फाज मुल्ला, श्रीकांत परीट, अमर परीट आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी पट्टण कोडोलीहून सिद्धू बोरगावे.